मार्चमध्ये आचारसंहिता लागेल, त्यामुळे तयारीला लागा असे मुख्यमंत्री शिंदेंनी त्यांच्या नेत्यांना सूचना केलेल्या आहेत. आपल्या हातात केवळ साठ दिवस आहेत असं मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितलंय. Mahayuti म्हणून ताकदीनं लढा असंही त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. लोकसभा निवडणुका अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यामुळे मार्चमध्ये आचारसंहिता लागेल असा अंदाज बांधला जातो आणि त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपल्या कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचे आदेश दिलेले आहेत. Mahayuti म्हणून एकत्र लढायचं आहे, त्यामुळे एकत्र तयारीला लागा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. पंकज दळवी आपल्याला अपडेट देत आहेत. पंकज, आत्ताच्या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा झालेली आहे, कधी म्हणालेत मुख्यमंत्री असं?
मुख्यमंत्र्यांची आता दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक सुरू आहे. त्याच्या आधी राम मंदिराच्या विषयासाठी सर्व पद प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक होती. या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आता आपल्या हातात अतिशय कमी वेळ राहिलेला आहे, लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा. साठ दिवसच आपल्या हातात राहिले आहेत, कारण मार्चमध्ये आचारसंहिता लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला महायुतीच्या जागा जास्तीत जास्त कशा निवडून आणता येतील हेच आपल्याला बघायचं आहे.
हो हम्म
कुठली जागा आपली, कुठली जागा आपल्याकडे नव्हती याचा विचार न करता जागा कशा निवडून येतील हे टार्गेट जे आहे ते त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्याचं समजतंय. कारण त्यांनी म्हटलेल्या काही मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत.
हो
मार्च महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल आणि त्यामुळे तयारीला लागा असे आदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिले, पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
पंकज, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.